सेलिब्रिटी कपल म्हटलं की खरं तर लोक त्यांच्याकडे खूप कौतुकाने बघतात आणि फॅन्स तर त्यांना अक्षरशः डोक्यावर घेतात. पण मग अशाच पॉवर कपलचा जेव्हा सेपरेशन किंवा घटस्फोटाचे न्यूज येतात तेव्हा ते चांगले ट्रोल देखील होतात. काही महिन्यांपूर्वी क्रिकेटर हार्दिक पांड्या आणि नताशा स्टॅनकोविक यांचा Divorce झाला आणि तेव्हा आधी हार्दिक आणि नंतर बरेच महिने नताशा ही चांगली ट्रोल होत होती. पण तेवढ्यात आणखी एक क्रिकेटपटू म्हणजेच yuzvendra chahal आणि त्याची पत्नी dhanashree verma यांच्यात देखील ऑल is not वेल असल्याचं समोर आलं आणि त्यानंतर या जोडप्याच्या नात्याबद्दल अनेक अफवा समोर येत होत्या, पण या दोघांनीही त्यावरती मौन ठेवलं होतं. त्यामुळे आता हे जोडपं घटस्फोट घेण्याच्या तयारीत आहे अशी चर्चा लोक करत असताना आता लोकांना जे वाटत होतं तसंच झालंय आणि त्या दोघांचा काल 21 फेब्रुवारीला अखेर Divorce झालाय. सोशल मीडियावर प्रत्येक जण त्यांच्या या घटस्फोटाचं कारण काय आहे हे जाणून घेण्यासाठी अतिशय उत्सुक आहे. अशा परिस्थितीत त्यांच्या घटस्फोटामागचं कारण काय, कोर्टाच्या सुनावणीमध्ये नेमकं काय समोर आले तेच पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. तर आता हे कुणापासून लपलेलं नाहीये की yuzvendra chahal आणि त्याची पत्नी dhanashree verma यांच्यात काहीही चांगलं नाहीये. या दोघांमध्ये गेल्या काही महिन्यांपासून मतभेद दिसून येत होते. सोशल मीडियावरती त्यांनी एकमेकांना अनफॉलो देखील केलं होतं आणि त्याच दिवसापासून सोशल मीडियावर अफवा होती की या दोघांनी एकमेकांपासून वेगळं होण्याचा निर्णय घेतलाय. अलीकडेच अशी माहिती आली होती की या दोघांनी घटस्फोटाची प्रक्रिया अंतिम रूपरेषा ठरवण्यासाठी मुंबईच्या एका न्यायालयामध्ये उपस्थिती देखील लावलेली होती. तर त्यांच्या Divorceचं कारण काय असेल यावर बरेच अंदाज हे नेटकरांकडून बांधले जात होते. तर आता न्यायालयात सुनावणी दरम्यान धनश्री आणि युजवेंद्र यांनी काय सांगितलंय ते पुढे पाहूयात. ते म्हणाले की ते दोघं 18 महिन्यांपासून वेगळं राहत होते आणि Divorce मागण्यामागील संभाव्य कारण म्हणजे या जोडप्यानं मान्य केलंय की त्यांच्या कम्पॅटेबिलिटी म्हणजे सुसंगतीची समस्या होती. दोघांमध्ये वाद व्हायचे, म्युच्युअल अंडरस्टँडिंग नसल्यानं बरेच महिने त्यांनी वेगळं देखील राहून पाहिलं, तरी देखील यात कोणताही बदल होत नव्हता. दोघांचंही नातं त्यामुळे या टोकाला आल्याचं आता म्हटलं जातं. पण आता या दोघांच्याही Divorce नंतर आणखी एका गोष्टीची चर्चा सुरू आहे, ती म्हणजे क्रिकेटर चहलला त्याच्या या Divorceच्या बदल्यात मोठी रक्कम चुकवावी लागली. तर असा दावा करण्यात आलाय की चहलला धनश्रीला 30 ते 40 कोटी रुपये पोटगी स्वरूपात द्यावे लागणार आहेत आणि याची मागणी ही धनश्रीने स्वतः केली. मग जर हे खरं असेल तर या जोडप्याच्या 4 वर्षाच्या म्हणजेच ते वेगळे राहायला लागले ते 18 महिने सोडले तर उरलेल्या 900 दिवसांच्या संसारात 30 कोटी जर द्यावे लागत असतील तर दर दिवसाचा धनश्रीचा 3,33,000 एवढा Per Day ठरतोय. मात्र या दरम्यान dhanashree vermaच्या कुटुंबाकडून तिने अशी कोणतीही मागणी केल्या नसल्याचं देखील स्पष्ट करण्यात आलंय.
पण यात नेमकं खरं काय हे तरी अजून काही स्पष्ट होत नाहीये. yuzvendra chahal आणि dhanashree verma यांचा विवाह 2020 मध्ये झालेला होता. दोघांची लव्ह स्टोरी ही लॉकडाऊनच्या दरम्यान सुरू झाली. dhanashree verma ही डान्स क्लासेस चालवायची आणि चहलने तिच्याकडे ऑनलाईन डान्स क्लास जॉईन केलेला होता आणि नंतर दोघांची मैत्री झाली. याच रूपांतर पुढे प्रेमात झालं आणि अचानक लॉकडाऊन नंतर त्यांनी लग्न केले आणि त्यांच्या लग्नाचे फोटोज खूप व्हायरल देखील झाले. मात्र विवाहाच्या केवळ 4 वर्षांमध्येच म्हणजेच 2024च्या अखेरीस या दोघांच्याही नात्यात वादाची माहिती असल्याचं समोर आलं होतं. 4 वर्षात अनेक वेळा यांचा ब्रेकअप किंवा Divorce याबद्दल सतत अफवा उडत होत्या. पण धनश्रीनं आतापर्यंत नेहमी त्या खोट्या असल्याचं म्हटलं होतं. तर अलीकडे जानेवारी 2025 मध्ये स्वतः yuzvendra chahalने सोशल मीडियावरती म्हटलं होतं की लोकांनी या अफवांवरती अजिबात लक्ष देऊ नये. पण आता कालच त्यांचा ऑफिशियली Divorce झाल्याचं सत्य समोर आलंय. हार्दिक पांड्या आणि नताशाच्या Divorce नंतर आता युजवेंद्र आणि धनश्री यांच्या तुटलेल्या नात्यानं फॅन्सना मोठा धक्का बसलाय. पॉवर कपल म्हणून ज्यांना पब्लिक डोक्यावर घेतं त्यांचा असा छोट्या छोट्या कारणांनी Divorce होत असेल तर याचा परिणाम हा समाजातील आणि त्यांच्या फॉलोअर्स किंवा युथवरती देखील नक्की होण्याची शक्यता वाटते. तर चहल आणि धनश्रीचं Divorce घेणं आणि त्यानंतर धनश्रीची पोटगीसाठी समोर येणारी रकमेची मागणी पाहता काही वेगळीच शंका येते. तर या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.